सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik च्या शासकीय जिल्हा रुग्णालयात बनावट जात प्रमाणपत्राद्वारे सफाई कामगाराला नोकरी मिळवून दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी काल सिव्हिलचे मुख्य प्रशासकीय अधिकारी संशयित आरोपी व्ही डी पाटील यांच्या विरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा रुग्णालयातून राज्यभरातील पोलिसांना आंतरजिल्हा बदल्यांसाठी बनावट वैद्यकीय प्रमाणपत्रे दिली गेल्याचा धक्कादायक प्रकार मागील तीन वर्षांपूर्वी उघडकीस आला होता. बनावट वैद्यकीय प्रमाणपत्र देण्याचा उद्योग राज्यभरात गाजला होता. यानंतर संशयित आरोपी सेवानिवृत्त कर्मचारी जिजाबाई गायकवाड यांचा मुलगा संशयित मिलिंद पवार यास पाटील यांनी दोन हजार अठरा मध्ये संगनमताने बनावट जात प्रमाणपत्राचा वापर करून पवार यास नोकरीस लावण्यासाठी केल्याचे तक्रारीस म्हटले. जिल्हा शल्य चिकित्सकांकडे बनावट जात प्रमाणपत्र सादर करीत पाटील यांनी पवार यांच्या नेमणुकीच्या आदेशाची प्रत बदली करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी फिर्यादी चौकशी समितीचे अध्यक्ष डॉक्टर निलेश सोपानराव पाटील वय वर्ष बेचाळीस यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले. या प्रकरणी पाटील यांच्यासह पवार गायकवाड विरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस नुसार गुन्हा पोलिसांनी दाखल केलाय. याबाबत अधिक तपास सरकारवाडा पोलिसांकडून केला जातोय. Jagar Jansthan करिता भूषण जैन, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.